Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या गुरुपुष्यामृत मार्गशीर्ष गुरुवारला करा बारा फुलवातींची सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी. उद्या आहे आपलं मार्गशीर्षचा तिसरा गुरुवार. चला तर बघूया. उद्या आहे दोन हजार तेवीस गुरुपुष्यामृत. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असे म्हटले जाते, जे शुभ योग्य मानले जाते. जसे की आपण कुठलेही शुभ काम करतो, तुम्ही गाडी घ्या, सोनं घ्या, असे आपण शुभ काम करतो असे म्हटले जाते. गुरुपुष्यामृत दिवशी सोने खरेदी केले तर ते कधीही मोडले जात नाही. ज्यांना जमेल त्यांनी थोडेसे तरी काय होणार म्हणजे सोने घ्या. जर तुम्हाला नाही जमले तर तुम्ही चांदी चांदी जरी घेतलं तरी चाल चालेल. तुम्हाला काहीच नाही जमलं तर सगळ्यात उत्तम आपण स्वामी महाराजांचे भक्त आहोत तर आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. उद्या आपल्याला स्वा स्वामी समर्थांचे स्वा स्वामी सारामृत पठण करायचे आहे. तसेच गुरुचरित्रातील आपल्याला अठरावा अध्याय पठण करायचे आहे. उद्या आपल्याला गुरूंची सेवा करायची आहे व तसेच महाराजांचे एकशे आठ वेळा असे नाम आपल्याला जप करायचे, म्हणजे एक माळ जप करा. तसेच गुरुपुष्यामृत गुरुपुष्यामृत तसेच लक्ष्मी सेवा पण करायची आहे. तसेच गुरुपुष्यामृतला फुलवातीची सेवा करायची आहे. उद्या गुरुपुष्यामृत रात्री एक वाजता सुरू होत आहे आणि पहाटे पाच वाजता समाप्त होत आहे. म्हणून फुलवातीची सेवा तुम्हाला उद्याच रात्री करायची आहे. रात्री एक वाजून पाच मिनिटाला करायची आहे. तसेच गुरुवारी रात्री एक एक फुलवाती घ्यायची आहे व एक निरंजन घ्या निरंजन घ्या व तुम्ही ते कशाची पण घ्या, म्हणजे चांदीचे घेतले तर अतिउत्तम निरंजन. जर तुमच्याकडे नसले तर ते मग तुम्ही पितळी घेऊ शकतो किंवा मातीची पंती पण घ्या. उद्या रात्री एक वाजता एक एक वाजता आपल्याला काय करायचं, एक वाजून पाच मिनिटांना निरांजन घ्या, त्यात तूप घ्या, म्हणजे गायचे शुद्ध तूप घालावं. आपल्याला देवासमोर बसून प्रज्वलित करायचे आहे. आपल्याला एक त्यात काय करायची, फुलवात ठेवायची, देवासमोर बसून प्रज्वलित करायचे आहे. व माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांना प्रार्थना करायची की सर्व आर्थिक समस्या सुटू दे, माझ्या घरी लक्ष्मी माता स्थिर राहू दे, अशी प्रार्थना करायची आहे. नंतर एक वेळा श्रीसुक्त म्हणा व व्यंकटेश स्तोत्र म्हणा. चोवीस वेळा तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र व चोवीस वेळा गायत्री मंत्र व चोवीस चोवीस वेळा आपल्याला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे व तसेच चोवीस वेळा आपल्याला कुबेर मंत्र म्हणायचा आहे. उद्या तुम्ही रात्री एक वाजता लावले तर परवापासून तुम्ही परवापासून एक वेळ ठरवायची आहे. सकाळी लावा किंवा संध्याकाळी लावा. तुम्ही सकाळी नऊला केलं तरी चालतंय, संध्याकाळी केलं तरी चालतंय. एक वेळ ठरवून घ्या व परवा तुम्ही नऊ वाजता बसा व नऊला नऊला पहिला वात एक लावा, म्हणजे एक पहिल्या दिवशी एक वात लावा व दुसऱ्या दिवशी दोन वात लावा, तिसऱ्या दिवशी तीन लावा, चौथ्या दिवशी चार वात लावा.
असे करत तुम्ही बाराव्या दिवशी बारा वात्या लावायचे व तसेच तेराव्या दिवशी अकरा अकरा वाती लावायची आहे व चौदाव्या दिवशी तुम्ही दहा वाती लावा. पंधराव्या दिवशी असे नऊ वाती लावायचे आहे. तसेच सोळाव्या दिवशी आठ वाती लावा व सतराव्या दिवशी तुम्ही सात वाती लावा व एकोणीसाव्या दिवशी सहा वाती लावायची आहे. विसाव्या दिवशी पाच वाती लावायची आहे व एकविसाव्या दिवशी चार वाती लावायची आहे तुम्हाला फुलवाती व बावीसाव्या दिवशी तीन वाती लावायची आहे. तेविसाव्या दिवशी दोन वाती लावा व चोवीसाव्या दिवशी तुम्ही एक वात लावायची आहे. अशा प्रकारे वाती लावायची आहे. तो लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करायचा आहे. तुमचे जे काही आर्थिक अडचणी असतील ते तुम्ही काही समस्या हा उपाय उपाय आहे. जर तुम्हाला काही अडचण आली मध्येच काही तुम्ही हे करताना अडचण आली तर घरात कुणी पण असू दे त्यांच्याकडून ही सेवा करून करून घ्या. जर कुणीच नसेल तर आपल्याला अडचण संपली तर पाचव्या दिवशी आपण परत ही सेवाला सुरुवात करायची आहे. करून पहा लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा. Shree swami samarth.